लोकल चालू झाली पाहिजे का? दिवा शहरावासियांच्यासाठी लोकल चालू झालीच पाहिजे.
पाहू शकता आपण या ठिकाणी, हे बघा.
आपण दोन्ही साईडला पाहू शकता की ही आहे दिव्याची खरी परिस्थिती. या साईडलाही पहा.
हे बघा, आणि एक नंबर, दोन नंबर छोटासा ब्रिज आहे.
ही खरी परिस्थिती आहे दिव्याची. आणि एवढी लोकसंख्या असतानाही दिव्यामधून एक साधी लोकल चालू होत नाही. दिवा शहरातील
आता ही आपण पाहिली, Wrong side
दिवा शहरातील प्रवाशांची जी आहे ती 2014 पासूनची मागणी आहे. 2014 मध्ये रेल्वेने इथे रस्ता रोको केला होता. ही सामान्य जनता रस्त्यावर उतरली होती. त्यावेळेस पासून ही आम्ही वाट पाहत होतो दिवावासी म्हणून की दिव्यातून स्पेशल लोकल चालू झाली पाहिजे. परंतु या महाराष्ट्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन यांना या दिवावासी तळमळ समजत नाहीये का? दिवा येथून लोकल चालू झाली पाहिजे, कारण रोज प्रवाशांचे जीव जात आहेत, माता भगिनीचे जीव जात आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि दिव्यातून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू झाली पाहिजे. यासाठी मी अमोल केंद्रे स्वतः स्वाक्षरी म्हणून घेतली होती, मोर्चा काढला होता. अजूनही फक्त होच बोलतायत, परंतु कुठले ठोस आश्वासन मिळत नाहीये. पण दिव्यातून लोक स्पेशल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी येत्या 16 ऑगस्ट रोजी दिवा स्टेशनच्या बाहेर मी स्वतः अमर उपोषण बसणार आहे. सामान्य दिवावासी म्हणून सर्व दिवावासी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील, कारण हा लढा कुठल्या राजकीय पक्षाचा लढा नाहीये. जी आम्हाला स्वतःला जो ट्रेनमध्ये प्रवास करावा लागतो त्यासाठी लढा आहे. कुणाच्या पक्षाच्या विरोध नाही, कुणाच्या राजकारणाच्या विरोध नाही. कारण आम्ही हा लढा आम्ही स्वतःच्या, आमच्या दिवावासियांच्या आणि आमच्या माता भगिनीच्या जो प्रवास हा सुखकर प्रवास होण्यासाठी उभा करत आहोत. सर्व दिवावासीय सर्वजण या लढ्यामध्ये सहभागी होतील अशी मी सर्वांना विनंती करतो.
विनंती आहे की दिव्यातून जास्तीत जास्त जेवढं आम्हाला सोयीस्कर होतील तेवढ्या ट्रेन हव्यात, कारण त्यासाठी आम्हाला अर्धा तास डाऊन जावं लागतं, का तर आम्हाला दिव्यातून चढता येत नाही, बसता येत नाही आम्हाला. आणि इथून जे आम्ही चढतो ते लटकत जातो कळव्यापर्यंत. त्यामुळे आम्हाला दिव्यातून ट्रेन पाहिजे, आम्हाला एवढंच पाहिजे, बाकी आम्हाला.
नमस्कार, मी दिव्याचा नागरिक आहे. मला रोज सकाळी सकाळी उठून रेल्वेचा प्रवास करावा लागतो, पण या प्रवासासाठी मला खूप अत्यंत कठीण प्रसंग येतात आणि मला लटकून लटकून प्रवास करावा लागतो. आणि काही ठिकाणी असं होतं की कधी कधी ऍक्सिडेंट पण झालेले आहेत, काही काही लेडीज पडलेले आहेत, काही पुरुष पडलेले आहेत, पण याला जिम्मेदार कोण आहे?
नमस्कार, मेरा नाम है उमेश सिंह. हम लोग दीवा के रहने वाले लोग हैं. आप देख रहे हैं जैसे कि इतनी गर्दी है, रोज सुबह लोग 10-15 और दीवा हमारी ये विनती है कि से ट्रेन चालू कीजिए दीवा से CST तक, जैसे कि आम आदमी लोग कैसे ट्रैवल करेंगे? आप भी देख सकते हो कि हजारों की संख्या में लोग ट्रैवल कर रहे हैं, अपनी ज़िंदगी को दांव पे लगा के। आए दिन, हर दिन रोज़ किसी ना किसी की जान जा रही है, कोई ना कोई ट्रेन से गिर रहा है। तो हमारी विनती है आप लोगों से, प्लीज़ आप आगे बढ़ के सपोर्ट कीजिए। और हमारे दीवा लोगों को भी विनती है कि आप भी आगे आइए, फॉरवर्ड सपोर्ट कीजिए, हमारे दीवा में ट्रेन चालू हो जाए जल्द से जल्द, दीवा से लेकर CST तक। और जय महाराष्ट्र, जय हिंद.
दिवा शहरातून स्पेशल लोकल चालू झाली पाहिजे का? दिवा शहरावासियांच्यासाठी लोकल चालू झालीच पाहिजे.